बिस्किट घेईल ती या खेळाची काय असेल? विनर. तुम्हाला आकडी बिकडी काय येतो, लकव्या विकव्याचा बघायचा प्रयोग बघायचा का बाकीच्यांना? अरे बघायचा का प्रयोग?
हो.
आकडी कशी येते, लकवा कसा मारतो ते आता तुम्हाला बघायला भेटेल. ओके, हात लावायचा नाही, सावकाश खेळा, जपून खेळा, व्यवस्थित खेळा, घाई करू नका. ना असा दोन ठेवला तर बिस्किट काय होईल, खाली पडेल. डोका वर ठेवा, हळूहळू मान हलवून, हा डोका हलवून हलवून बिस्किट हळू हळू खाली आणा, आ करून ठेवा आणि तोंडामध्ये खा. ओके, चला प्रिया बिस्किट बघा, बघा म्हणजे जवळ येऊन बघा, तुम्ही लांबून नका बघूया, बरोबर आहे का बघा. हा बस, जसे काय आब्रो करायला बसले घ्या, डोका ठेवा मागं. तन्वीताई बघ किती हसते. घ्या, बरोबर आहे, कोणाचं ऑब्जेक्शन? ओके, परेश भाऊ शो दिसतो का? जवळ येऊन बघा. सचिन भाऊ कुठे आहेत? हा. 1 2 3 स्टार्ट. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, खाली येऊ दे, येऊ दे, येऊ दे, हा येऊ दे. डोका खाली घ्या, डोका खाली घ्या, बिस्किट पडा, डोका खाली घ्या, डोका खाली घ्या. हा बरोबर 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 बरोबर, येऊ दे, येऊ दे. आव डोका पडला, 3 नंबर पडला. थांबा, बसू बसू ना, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, पडला. येऊ दे ताई, सावकाश सावकाश सावकाश, डोका मागे घ्या, डोका मागे घ्या, डोका मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, हा डोका मागे घ्या. बाबा आकडी चाले, डोका मागे घ्या, मागे घ्या, येऊ दे, येऊ दे, आ करा, आ करा, हसू नका, हसू नका, आ करा, आ करा, आ. आणि तुमच्या तिघींमध्ये या ताईनी बिस्किट खाल्लेला आहे, ती 1 नंबरची विजेती आहे. तुम्ही 3 नंबर आणि तुम्ही 2 नंबर. तिघींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. फार छान खेळल्या. आणि ते बघा, बघा दोघींना टिकवून दिले का? आता तुम्ही जिंकल्या ना, या आताच्या ज्या सुना आहेत सगळ्या खुश झाल्या, बऱ्या झाल्या सासू हारल्या. जरा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. या, या, या.